रान हंबरलं आज, हसू मिटले मातीत. सण दिवाळीचा आज अंधार पणतीत. भोग सरता सरना पाठ सोडना अंधार. लावू ठिगळ कशाचे, सारा फाटका संसार. मन गुंतल हो आज, झाली कोठ आबादानी. खोल रुतल रुतल मनी पावसाच पाणी. नाही दिव्यामंदी तेल, नाही पणतीत वात. काय दिवाळी दिवाळी गेली सारी अंधारात. माय बाप ढोरावानी किती राबले उन्हात. किती हौस हौस माय बापाच्या मनात.